ठाकरे ब्रँड म्हणजे निव्वळ पैसे घेणे ब्रँड नव्हे, नव्हे विकास ब्रँड नव्हे.
ठाकरे बँड म्हणजे फक्त मुंबईमध्ये डबल माळ्याचे पैसे खायचे. यांना जर पैसे दिले बीएमसी अधिकाऱ्यांच्या माध्यमात तर डबल माळा हा परम म्हणजे पक्का झाला. काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी गोळ्या घालून मराठी माणसांना हुतात्मा केलं. त्या काँग्रेस बरोबर ज्यावेळेस ते उबाठा गेली त्यावेळेसच उबाठाचं हिंदुत्व पण संपलं, उबाठाची शिवसेना देखील संपली. त्यांची आता वेगळी सेना चालू आहे, ती सोनिया सेना आहे, ती सोनिया सेना आहे.
दोन्ही ठाकरे हे फक्त हप्ता घेणारे आहेत, महानगरपालिकेमध्ये पैसे वसूल करणारे आहेत.
ज्या बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेनेची काँग्रेस होईल तेव्हा ती शिवसेना मी बंद करून टाकीन हे सांगितलं होतं, ज्या बाळासाहेबांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना दैवत मानलं होतं, त्याच स्वातंत्र्यवीर सावरकरांना ज्या वेळेला काँग्रेस त्यांच्यावर टीका करते त्यावेळेला जी शिवसेना चुप्प बसते ती बाळासाहेबांची शिवसेना असू शकत नाही.
तुम्ही आता राऊतचं बोललात तर राऊत हा शिवसेनेचा जोकर आहे, हा काही खरा नेता नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
नमस्कार, मी पूजा, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. एकनाथ शिंदेच्या मेळाव्याला आपण आता आहोत, नेस्को सेंटरमध्ये आहोत. शिवसैनिकांची गर्दी जमलेली आहे. इथे काही शिवसैनिक माझ्या सोबत आहेत. मला एक सांगा, आता सध्या जर आपण बघितलं तिकडे सुद्धा एक मेळावा होतोय ठाकरेंचा आणि ठाकरे ब्रँडची चर्चा सगळ्यात जास्त होतीये. काय वाटतं, दोन्ही भाऊ एकत्र होईल अशी येत आहेत अशी सुद्धा चर्चा आहे?
काही फरक पडणार नाही. ठाकरे बँड म्हणजे फक्त मुंबईमध्ये डबल माळ्याचे पैसे खायचे. यांना जर पैसे दिले बीएमसी अधिकाऱ्यांच्या माध्यमात तर डबल माळा हा परम म्हणजे पक्का झाला, त्याला काही गरज नाही. जर पैसे नाही दिले तर तोडतात. आणि टेंडर जर बंद केलं महानगरपालिकेने, टेंडरची जर टक्केवारी बंद केली तर मला वाटत नाही हे लोक इलेक्शन लढतील म्हणून.
पण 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 राऊत असं म्हणतात की आता हा जो मेळावा आहे एकच शिवसेनेचा मेळावा आहे, तो शिवाजी पार्कात होतोय, हा बोगस मेळावा आहे असा आरोप होतोय.
राऊत साहेबांनी स्वतः शिवसेना संपवलेली आहे. ज्यावेळेस ते काँग्रेस सोबत गेले, ज्या काँग्रेसने 107 मराठी माणसांना गोळ्या घालून हुतात्मा केलं, संयुक्त महाराष्ट्र मुंबईचं संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती, काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी गोळ्या घालून मराठी माणसांना हुतात्मा केलं. त्या काँग्रेस बरोबर ज्यावेळेस ते उबाठा गेली त्यावेळेसच उबाठाचं हिंदुत्व पण संपलं, उबाठाची शिवसेना देखील संपली. त्यांची आता वेगळी सेना चालू आहे, ती सोनिया सेना आहे.
तुम्हाला काय वाटतं, ठाकरे ब्रँडवर काय वाटतं? ठाकरे ब्रँड एकत्र आला तर कसे शिंदेच्या शिवसेनेला कसा फरक पडतो?
शिंदे साहेबांवरती त्याचा काही परिणाम होणार नाहीये, कारण हे दोन्ही ठाकरे हे फक्त हप्ता घेणारे आहेत, महानगरपालिकेमध्ये पैसे वसूल करणारे आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावरती काही परिणाम होणार नाहीये. शिंदे साहेबांचं बहुमत या ठिकाणी राहणार आहे आणि महानगरपालिकेमध्ये भगवा हा फक्त आणि फक्त शिंदे साहेबांचा फडकणार आहे आणि महापौर सुद्धा हा शिंदे साहेबांच्याच पक्षातून निवडून येणार आहे.
पण एकीकडे जर आपण बघितलं तर भाजपचा महापौर होईल अशी चर्चा होय, भाजप तिकडे म्हणतोय आमचा महापौर होईल. काय वाटतं तुम्हाला? कारण भाजपकडून असं सुद्धा बोललं जात आहे की महायुतीचा महापौर होईल म्हणजे भाजपचा महापौर होईल, पण आता इतके वर्ष महापालिकेवर शिंदेची सत्ता आहे तर वाटत नाही का?
तुमचा प्रश्न फार चांगला आहे.
की भाजपने सांगितलं का युतीचा महापौर होईल, त्यांनी असं सांगितलं नाही की निव्वळ भाजपचा होईल का नाही एकनाथ शिंदेचा होईल.
नेते बोलतायत काही भाजप,
आतमध्ये, नमस्ते अण्णा.
त्यांचे विचार बरोबर आहेत, परंतु तुम्हाला आम्ही सांगतो की या ठिकाणी महायुतीचा महापौर होईल ह्या म्हणण्याला आमचा दुजारा नाही, पण एकनाथ शिंदेचं पारडं जड राहील आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे एकत्र येऊन चांगला निर्णय घेतील, मुंबईचा विकास करतील, नवे नवे महाराष्ट्राचा विकास करतील.
चला मोहिनी, आतमध्ये आपल्या लोकांना
पण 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 ठाकरे ब्रँडचा फटका बसू शकतो.
सांगतो ना तुम्हाला ताई, ठाकरे ब्रँड म्हणजे काय? त्या ठाकरे ब्रँड म्हणजे कुठेतरी तोडजोड करणे, कुठेतरी हप्ते घेणे, 2 करोड, 200 करोड, 50 करोड, 100 करोड असे जर यांना आले तर हे ठाकरे ब्रँड.
बालाभाई, हो बालाभाई, अंदर का गेले?
ठाकरे ब्रँड म्हणजे निव्वळ पैसे घेणे ब्रँड, नव्हे नव्हे विकास ब्रँड नव्हे, हा फक्त पैसे घेणारा ब्रँड आहे. आणि तुम्ही आता राऊतचा बोललात तर राऊत हा शिवसेनेचा जोकर आहे, हा काही खरा नेता नाही. आणि नेता कोणाला म्हणतात? जो जनतेचा विकास करतो त्याला नेता म्हणतात, बरोबर? म्हणून तुम्ही संजय राऊतचा काही विषय घेऊ नका, त्याचा आम्हाला काही तिची भीती वाटत नाही, त्याचं टेन्शन पण वाटत नाही. शिवसेना खरी संपवणारा माणूस कोण तर संजय राऊत, त्याला आम्ही धन्यवाद देतो.
आपण जर
मैडम, जो संजय राउत साहब की आप बात कर रहे हैं, वो राउत नहीं, खाउत है.
दोन्ही ठाकरे किंवा ठाकरे ब्रँडची चर्चा होतीये, ते एकत्र आले तर कुठेतरी महापालिका निवडणुकांमध्ये फटका बसेल असं वाटतं का? बसेल?
मॅडम, आज बघितलेलं आहे आपण इथे एवढ्या पावसामध्ये पूर्ण हॉल भरलेला होता पूर्ण आणि बाहेर स्क्रीन लावलेला दोन हॉलवर बाहेर तिथेही गर्दी होती. म्हणजे आज शिवसैनिकांचा उत्साह, साहेबांनी सांगितलं संपूर्ण महाराष्ट्रातले शिवसैनिक इथे येऊ नका, फक्त मुंबई रिजन मधले, MMR region मधले, म्हणजे ठाणा, पालघर आणि मुंबई ह्या तीनच ठिकाणचे एवढे शिवसैनिक तुम्ही बघितलेले का? मला वाटतं त्याही पेक्षा 3 पट जास्त इथे गर्दी आपल्याला दिसली. म्हणजे ही खऱ्या हिंदुत्ववादी शिवसेनेची, बाळासाहेबांच्या शिवसेनेची ताकद आपल्याला आज इथे दिसलेली आहे.
जिल्हा प्रमुख सुद्धा आहेत आपल्याकडे. मला सांगा, पदाधिकारी आता तुम्ही सगळे आहात, तर महापालिका निवडणुका येणार आहेत. आता चर्चा अशी होतीये, इकडे महायुतीमधून जर आपण बोललो तर भाजपचा महापौर होईल असं भाजपचे नेते सुद्धा म्हणतात. शिंदेच्या शिवसेनेचा महापौर व्हावा असं वाटतं का? कारण इतके वर्ष शिवसेनेची सत्ता महापालिकेवर होती.
बघा मॅडम, मुंबई ही शिवसेनेची आहे, होती आणि राहील, परंतु महापौर कोण होणार ह्याबाबतचा निर्णय आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब घेतील आणि ते वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतील तो आम्हा शिवसैनिकांना मान्य राहील.
पण या शिवसेनेवर आता अजून आरोप होतोय की खरी शिवसेना त्यांची, अजूनपर्यंत सुप्रीम कोर्टाने ही सांगितलेलं नाहीये की खरी शिवसेना कोणती. पण जेव्हा असे आरोप होतात तेव्हा काय काय वाटतं, त्यावर काय म्हणायचं?
आदरणीय बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, हिंदुत्वाची जी शिवसेना आहे, ही शिवसेना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आज जे विचार मांडलेले आहेत ते आपण विचार जर ऐकले असते तर आपल्याला नक्कीच पटलं असतं की हे आज आक्रमक विचार हे फक्त बाळासाहेबांचे विचार आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच मांडू शकतात. आणि त्यांनी ते विचार मांडलेत आणि त्यांनी एक आपला हळवेपणा दाखवला. शेतकऱ्यांच्या प्रती आपण त्यांची एक भावना बघितली की त्यांनी आज पुष्पगुच्छ सुद्धा स्वीकारला नाही. त्यांनी आजचा हा दसरा मेळावा आपल्या शेतकरी बांधवांसाठी समर्पित केला.
तुमच्या एका विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की शिवसेना खरी कोणाची? आदरणीय बाळासाहेबांनी शिवसेनेची निर्मिती का केली? हिंदुत्वाचा विचार जिवंत राहावा म्हणून. आणि 80% समाजकारण, केवळ 20% गरजेपुरतं राजकारण ही शिकवण देऊन शिवसेनेची निर्मिती झाली. मला वाटतं आजच्या सभेतून ह्या दोन्ही विचार जे कोण दिले असतील तर मला वाटतं ह्या शिवसेनेच्या मेळाव्यातून दिलं. कारण एका बाजूला साहेबांनी हिंदुत्वाचं आग या शिवसैनिकांमध्ये जागवली आणि जे काही बाळासाहेबांचे विचार कोण पुढे दाखवलं, पण त्यासोबत मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी समाजकार्याची शिकवण होती ती त्याच लेवलला इथे एका मैदानाऐवजी एका विशिष्ट रचनेमध्ये सभा घेऊन एका बाजूला शिवसेना दसरा मेळावा आणि त्या शिवसेनेचे शिवसैनिक ज्या वेळेला आपल्या धाराशिवमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये सामाजिक कार्यही करत होतं, म्हणजे बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने जो कोणी जिवंत ठेवले असतील किंवा पुरवण्याचा प्रयत्न करते ते आदरणीय शिंदे साहेब आहेत. आणि जो विषय तुमचा दुसरा आहे की भगवी शाल, बघा भगवी शाल केवळ अंगावर घेतल्यामुळे कोणी हिंदुत्वाचा राखण करता होत नाही. ज्या बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेनेची काँग्रेस होईल तेव्हा ती शिवसेना मी बंद करून टाकीन हे सांगितलं होतं. ज्या बाळासाहेबांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना दैवत मानलं होतं त्याच स्वातंत्र्यवीर सावरकरांना ज्या वेळेला काँग्रेस त्यांच्यावर टीका करते त्यावेळेला जी शिवसेना चुप्प बसते ती बाळासाहेबांची शिवसेना असू शकत नाही. त्यांनी किती जरी भगव्या शाली आपल्या अंगावर घेतल्या तरी पण खऱ्या हिंदुत्वाचे वारसदार हे आदरणीय शिंदे साहेब आहेत. कारण ते प्रखर हिंदुत्व घेऊन चालले आहेत. ज्या वेळा संकट कोसळतं त्यावेळेला धावणारा शिवसैनिक जो बाळासाहेबांनी निर्माण केला तो शिवसैनिक शिंदे साहेबांच्या रूपाने मदतीचा हात देणारा ठरला. आणि म्हणून त्याने एक वाक्य केलं, शिवसेनेचं धोरण काय तर मदतीचं तोरण हे शिवसेनेचं धोरण. हे बाळासाहेबांनी जी ब्रीदवाक्याने शिवसेना सुरुवात केली ते तेज, ते विचार आज आम्ही शिवसैनिक घेऊन चाललोय. त्यामुळे कुठल्याही अर्थाने त्या जे शिवसेना ही बाळासाहेबांची शिंदे साहेबांकडेच आहे हे अधोरेखित आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर झालेलं आहे.
भगवा फडकेल यंदा महापालिकेत?
100% भगवा फडकेल. बघा, आपण लोकसभेला बघितलं, आपण विधानसभेला बघितलं, जी लोक आतापर्यंत केवळ टीका करत होती त्यांचे संख्याबळ 20 वर आलं आणि ज्या शिवसेनेचा सच्चा शिलेदार बाळासाहेबांचा खरा शिष्य यांनी दाखवून दिलं की ऐशी जागा लढून जर 60 विधानसभेमध्ये जागा जिंकू शकतात. मला वाटतं आतापर्यंत शिवसेनेच्या इतिहासामध्ये ही बाळासाहेबांनी दिली खरी श्रद्धांजली आहे, ही त्यांच्या शिष्यांनी दिली काय म्हणतो गुरुदक्षिणा आहे. आणि येणाऱ्या महापालिकेसह महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा भगवा आणि बहुमताने शिवसेनेचे सर्व झडपीचे अध्यक्ष अथवा महापालिकेवर आल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेख आहे.
मला सांगा, तुम्ही कुठून आलात?
अच्छा, हे सगळे पालघरवरून आलेले आपण जर बघितलं तर पदाधिकारी होते काही शिवसेनेचे आणि सगळ्यांनी शिंदेच्या भाषणावर भाष्य केलेलं आहे. त्याचबरोबर ठाकरेंचं भाषण कशा प्रकारे त्यांनी ठाकरेंच्या भाषणावर सुद्धा एका प्रकारे टीका केलेली आहे आणि खरी शिवसेना हीच आहे. शिंदेचं भाषण कशा प्रकारे योग्य होतं, योग्य विचार घेऊन ते केलेलं होतं आणि शिवसैनिकांसाठी होतं, हे सांगण्याचा हा सगळ्या पदाधिकाऱ्यांचा प्रयत्न होता. कॅमेरा पर्सन प्रणित हाटेसह पूजा सोनावणे, lokmat.